shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यामध्ये चंपाषष्ठी नंतर दत्त जयंतीला विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला मृगशिरा नक्षत्रावर दत्तांचा जन्म झाला म्हणून हा दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. या महिन्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेशांचा अवतार असणाऱ्या दत्तात्रेय महाराजांची जयंती साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. यंदा मार्गशीर्ष पौर्णिमा ही चौदा डिसेंबरला शनिवारी सायंकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी संपणार आहे. उदयतिथीनुसार दत्त जयंती पंधरा डिसेंबर रविवारी साजरी केली जाणार आहे. दत्तात्रेय हा शब्द दत्त आणि आत्रेय या दोन शब्दांनी मिळून बनलेला आहे. दत्ताचा अर्थ आपणच ब्रह्म आहोत, मुक्त आहोत आणि आत्माच आहोत अशी अनुभूती ज्याला आहे असा तो, आणि अत्रेय म्हणजे अत्री ऋषीचा मुलगा. दत्त हे अत्री ऋषी व माता अनुसूया यांचा पुत्र व विष्णूंचा अवतार आहे असाच बोध होतो. दत्त जयंतीला सात दिवसाचे गुरुचरित्राचे पारायण केले जाते. याला गुरुचरित्र सप्ताह देखील म्हणतात. त्याचबरोबर दत्त जयंतीला धार्मिक मान्यतेनुसार श्री दत्तात्रेयांसह लक्ष्मीनारायणाची पूजा केली जाते. असं केल्याने धनसंपत्तीमध्ये वाढ होते. दत्तात्रेयांचा मंत्र जप केल्याने पुण्य लाभते. याशिवाय मार्गशीर्ष पौर्णिमा किंवा दत्त पौर्णिमा या दिवशी अन्नपूर्णा जयंती देखील असते. त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. या शुभतिथीवरती घरामध्ये काही सेवा व उपाय केल्याने त्याचे आपल्याला अनंतपटीने फळ मिळत असते. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या रविवारी आलेल्या दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू उंबरठ्यावरती ठेवल्याने घरामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल, घरामध्ये सुख समृद्धी येईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, घराच्या उंबरठ्यावरती जी वस्तू ठेवायची आहे ती वस्तू नेमकी कोणती आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर हा जो उपाय आपल्याला उद्या मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणजेच दत्त पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे तो सकाळी लवकर करायचा आहे. सकाळी लवकर करणं शक्य नसेल तर दुपारी बाराच्या आत करण्याचा प्रयत्न करा. आपल्या घराच्या उंबरठ्यावरती हा उपाय करण्याचं कारण म्हणजे इथूनच चांगल्या आणि वाईट गोष्टी घरामध्ये प्रवेश करतात. त्याचबरोबर देवी लक्ष्मीचं आगमन देखील आपल्या घराच्या उंबरठ्यावरून म्हणजेच मुख्य प्रवेशद्वारावरून होत असतं.
बघा, ज्यावेळेस वाईट गोष्टी, नकारात्मक गोष्टी घरामध्ये प्रवेश करतात त्यावेळेस घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद, भांडण, कलह होतात. कोणाशीही कोणाचं पटत नाही. घरामध्ये आजारपण वाढतात. घरामध्ये असलेली लहान मुलं, वयोवृद्ध, तरुण सगळे वारंवार आजारी पडायला लागतात. त्याचबरोबर घरामध्ये खूप कष्ट करून कमवून आणलेला पैसा पुरत नाही. महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण असते. तुम्हाला तुमच्या गरजा भागवण्यासाठी वारंवार इतरांकडून कर्ज घ्यावं लागतं. म्हणजेच तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहत नाही. ज्यावेळेस आपल्या घरासमोरील अंगण स्वच्छ सुशोभित असतं, उंबरठ्यावरती काही शुभ वस्तू ठेवलेल्या असतात, त्यावेळेस सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करते. नकारात्मक ऊर्जेला आळा आणण्यासाठी या काही वस्तू उंबरठ्यावरती असणं अतिशय आवश्यक आहे. आणि काही विशिष्ट तिथी ज्यावेळेस देवी लक्ष्मीचं तत्व हे सक्रिय झालेलं असतं, अशा शुभ तिथींवरती जर आपण हे उपाय केले तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते. बघा, लक्ष्मी ही नेहमी पैशाच्या स्वरूपात नाही तर सुख, समृद्धी, समाधानाच्या स्वरूपात सुद्धा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आणि तिला प्रिय असलेल्या वस्तू जर घराच्या उंबरठ्याबाहेर असल्या तर ती नक्कीच प्रसन्न होते, घरामध्ये ती प्रवेश करते. म्हणूनच हा उपाय उद्या आपल्याला मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. जी ही नकारात्मकता आपल्या घरामध्ये आहे, जेही आपल्या घरामध्ये असलेले वास्तुदोष आहेत, आपल्याला असलेले दोष आहे, ज्यामुळे आपली प्रगती होत नाही, त्या अडचणी, ते आपल्या मार्गात येणारे अडथळे दूर व्हावेत, घरामध्ये सुख समृद्धी यावी, घराची भरभराट व्हावी, यासाठी उद्या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, दत्तगुरूंचा हा दिवस, त्यासोबतच मार्गशीर्ष पौर्णिमा हा अन्नपूर्णा देवीचा दिवस आणि त्याचबरोबर पौर्णिमा हा दिवस देवी लक्ष्मीचा देखील दिवस आहे. त्यामुळे या शुभ तिथीवरती काही उपाय नक्की करावेत. यामुळे सर्व देवी देवतांचे आशीर्वाद आपल्याला लाभतील. उद्याचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा आहे, म्हणून तुम्हाला उद्या पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतरनं सगळ्यात आधी घराची स्वच्छता करायची. स्वच्छता करूनच मग कोणतेही उपाय करावेत, कारण अशा मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण घरामध्ये उपाय करतो त्या उपायांचं आपल्याला शीघ्र फळ मिळत असतं. उद्याच्या दिवशी घराची फरशी पुसत असताना पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र आणि चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्यांनी आपल्या घराची फरशी पुसायची आहे. त्यानंतर उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील चिमूटभर हळद टाकून आंघोळ करावी, त्याने आपला गुरुग्रह बलवान होतो. पौर्णिमेच्या दिवशी देखील हळदीचे अनेक उपाय केले जातात. आंघोळीनंतर बघा, तुम्हाला देवघर देखील हळदीच्या पाण्याने स्वच्छ करून घ्यायचं आहे, देवपूजा करून घ्यायची आहे आणि आपल्या घराच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून घ्यायचं, तिथे तुम्हाला हळदीने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला उंबरठ्यावरती जो उपाय करायचा आहे त्यासाठी आपल्याला एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे आणि ह्या पाण्यामध्ये आपल्याला दोन ते तीन थेंब गंगाजलचे टाकायचे आहेत आणि गंगाजल नसेल तर तुम्ही गोमूत्र देखील टाकू शकता. त्याचबरोबर आपल्याला एक चिमूटभर हळद या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि हे पाणी घेऊन आपल्याला उंबरठ्याबाहेर जायचं आहे. उंबरठ्याबाहेर गेल्यानंतर उंबरठ्यासमोर हे हळदयुक्त पाणी आपल्याला शिंपडायचं आहे.
असं केल्याने बाहेर असलेली नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करणार नाही. जोपर्यंत ते पाणी सुकतंय तोपर्यंत अजून एक उपाय आपल्याला करायचा आहे. या उपायामध्ये उद्या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी आंब्याच्या पानाचं तोरण आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती म्हणजेच उंबरठ्याच्या वरती लावायचं आहे. आंब्याच्या पानाचं तोरण लावल्याने देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते, घरामध्ये सुख समृद्धी येते. त्यानंतर आपल्याला एक ताट तयार करायचं आहे. या ताटामध्ये आपल्याला हळदी कुंकू अक्षदा घ्यायच्या आहेत. एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे. तुपाचा दिवा लावणं शक्य नसेल तर तेलाचा दिवा घेतला तरीही चालेल. आणि त्यानंतर आपल्याला हे ताट घेऊन आपल्याला उंबरठ्या बाहेर जायचं आहे. उंबरठ्यावरती जिथे आपण हळदीचं लेपन केलेलं आहे त्याच्या मधोमध आपल्याला कुंकुवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभचिन्ह मांगल्याचं प्रतीक आहे, भगवान श्रीहरी विष्णूंचं प्रतीक आहे. हे स्वस्तिक चिन्ह काढल्यानंतर त्याचं विधिवत आपल्याला पूजन करायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण जो दिवा सोबत नेलेला आहे तो दिवा आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्याच्या बाहेर, ज्यावेळेस आपण घरातून बाहेर जातो त्यावेळेस आपल्या हाताची डावी बाजू आणि ज्यावेळेस बाहेरून आपण घरामध्ये प्रवेश करतो त्यावेळेस आपल्या हाताची उजवी बाजू, तिथे आपल्याला फुलांचं आसन द्यायचं किंवा तुम्ही थोड्याशा अख्ख्या अखंड अक्षदा घेऊ शकता. एका प्लेटमध्ये घ्या किंवा तुम्ही खाली दोन जोड विड्याची पानं ठेवू शकता. त्यावरती अख्ख्या अखंड अक्षदा ठेवायच्या आहेत. त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे आणि या दिव्यामध्ये दोन फूल असलेल्या लवंगा टाकायच्या, दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याचं विधिवत पूजन करायचं, हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, धूप ओवाळून घ्यायचं आहे. आणि असा हा उपाय आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर करायचा आहे. लवंगा देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा उंबरठ्या बाहेर लावल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते, देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. बघा, उद्याच्या दिवशी दत्ततत्व, महालक्ष्मी तत्व आणि त्याचबरोबर अन्नपूर्णा देवीचं तत्व सक्रिय झालेलं असणार आहे. त्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचा, उपासनेचा लाभ मिळावा, घरामध्ये सर्व देवी देवतांचे आशीर्वाद मिळावेत, यासाठी हा उपाय उंबरठ्याच्या बाहेर करायचा आहे. दिव्यामध्ये असलेलं तूप संपेल त्यावेळेस दिवा शांत होईल. नंतर तुम्हाला या दिव्यामध्ये असलेली वात आणि दोन्ही लवंगा निर्माल्यामध्ये टाकायच्या. दिवा तुम्ही परत पुढच्या उपायासाठी वापरू शकता. तर असा हा उपाय उद्या रविवारी आलेल्या दत्त जयंतीच्या दिवशी आवर्जून करा. दत्तकृपेने, महालक्ष्मीच्या कृपेने तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील, तुमचं कर्ज संपेल. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.